श्री स्वामी समर्थ. विष्णू षोडशानम स्तोत्र. औषधे चित्तये विष्णुं भोजन च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाह च प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं नारायण मधुत्यागे श्रीधरं प्रिय संगमे दुःखस्वप्न सुपने गोविंद दुःखस्वप्न गोविंद नरसिंहं च पावके जलाशयनीं जलामध्ये वाराम च पर्वते रघुनंदनं गमने वामन चैव सर्वकार्येषु माधवं षोडशैतानि नमामि प्रातरुत्थाय ये पठेत सर्व पाप विमुक्त विष्णुलोके महीयते. श्री स्वामी समर्थ. आज एकादशी आहे, त्यानिमित्त हे स्तोत्र नक्की सर्वांनी म्हणावे. यासाठी सात ते दहा मिनटं लागतात. आपल्याला बारा वेळा विष्णू सहस्रनाम स्तोत्र करता पठण करता नाही आलं तरी हे स्तोत्र नक्की पठण करा. या स्तोत्राचा अर्थ आहे, औषध घेत असताना विष्णूंचे नामस्मरण करा. जेवण करत असताना जनार्दन हे विष्णूंचे नाव आहे, त्याचं नामस्मरण करा. पद्मनाभ झोपलेले असताना हेही विष्णूंचे नाव आहे. लग्नाच्या वेळी निर्माणकर्त्याचे म्हणजे युद्धात चक्रधर देवांचे, वनवासात त्रिविक्रमांचे, नारायणाचे शरीर सोडताना, श्रीधराचे प्रेयसीशी संगम करताना, एका दुःखस्वप्नात गोविंदाचे, संकटात असलेल्या असलेल्या सर्वांनी मधुसूदनांचे नामस्मरण करावे. जंगलात असताना नरसिंहाचे, अग्नीत किंवा आगीत पाणी वाहून नेणाऱ्यांचे, पाण्यातल्या डुकराचे म्हणजे वाराह हे विष्णूंचेच एक रूप आहे. डोंगरावर रघुनंदनांचे, वामनांच्या प्रवासात वामनाचे प्रवासात आणि माधवाला नेहमीच लक्षात ठेवलं पाहिजे असं या स्तोत्राचा अर्थ आहे. तर विष्णूंची अनेक रूपं आहेत. आपल्याला येणाऱ्या अडचणीमध्ये विष्णूंचे हे नाव घेतले तरी ती अडचण नक्कीच कमी होते. षोडशोतानि नमामि प्रातरुत्थाय यः पठे सर्व पाप विनिर्मुक्त विष्णुलोके महीयते. या शेवटच्या कडव्याचा अर्थ आहे की जो कोणी भक्त सकाळी उठून हे सोळा नामजप करतो त्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि विष्णू लोकात स्थान मिळते. असं हे सोळा ओव्यांचं स्तोत्र आहे. आज एकादशीपासून या स्तोत्राची नक्की सुरुवात करा. ekadashi केल्याने आपल्या जीवनातील पन्नास टक्के तरी अडचणी कमी होण्यास मदत होते. हे स्तोत्र पठण करण्याचे महत्त्व खूप आहे. आज तुम्ही दिवसभरात कधीही हे स्तोत्र करू शकता. सकाळी तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही दिवसभरात नक्कीच करावं. हे स्तोत्र भगवान विष्णूंच्या सोळा नावांचा एक सुंदर संग्रह आहे, जो आपल्याला वेगवेगळ्या परिस्थितीत त्यांच्या विविध रूपांची आठवण करून देतो. या नावांचा जप करून भक्त भगवान विष्णूंची कृपा प्राप्त करू शकतात आणि त्यांचे जीवन आनंदी बनवू शकतात. श्री स्वामी समर्थ. नक्कीच तुम्ही विष्णूंची ही सोळा नावे पठण करावीत.